हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा गुरुवार आणि आता टायमिंग झाला आहे 6:45 झालेले आहेत. तर आज मी इव्हनिंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता म्हणलं घरातल्या दुपारचे कामं सगळे उरकून घेतले, पण इव्हनिंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करून आता मी ब्लॉगला सुरुवात केलेला आहे. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कुणी सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा. तर इथं मी माझ्यासाठी चहा करून घेते. किचन आवरून घेतलेलं आहे, दुपारचे जेवणाचे भांडे वगैरे सगळं काम करून घेतलं. आता चहा केला नव्हता, आता चहा करून पिते आणि थोडासा शिरा पण करणार आहे. आणि अगोदर चहा करून घेते आणि थोडासा शिरा पण करते. इथं मी संध्याकाळचा नाश्त्यासाठी शिरा करून घेते, कराय घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी अगोदर मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि अगोदर चहा करून घेते. चहा करण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि साखर चहापत्ती टाकली आहे. चहा उकळीपर्यंत इकडं रवा काढून घेते शिरा करण्यासाठी. तर घरातले जे दुपारचे कामं असतात ते सगळे उरकून घेतलेले आहे, सगळं घर वगैरे स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि आता मी संध्याकाळचं स्वयंपाक पण करणार आहे आणि सायंकाळचा आपला नाश्ता पण थोडासा करणार आहे. तर मुलगा माझा म्हणला होता शिरा कर मग, मी म्हणलं चला शिरा पण करू आणि ब्लॉगला पण सुरुवात करू. तर चहा छान उकळला की दूध टाकून घेतलं आणि शिरा करण्यासाठी मी 1.5 ग्लास गरम पाणी करायला ठेवलं. गरम पाणी झालं की तांब्यात पाणी काढून घेतलं आणि डालडा टाकला, 1.5 चम्मच टाकला होता. आणि रवा मी त्याच्यामध्ये असा भाजायला ठेवलेला आहे. रवा छान असा भाजून घेते लालसर होईपर्यंत. चहा करून घेतला होता पण म्हणलं अगोदर शिरा करून घेऊ आणि मग चहा आणि शिरासोबत घेता येईल. चहा काय मी जास्त गरम घेत नाही, थोडा थंड थोडासा हेच करते, गारच होऊ देत असते. तर रवा छान लालसर भाजून घेतला की काजू बदाम मनुके आणि इलायची मी वाटून नाही घेतली, अशीच सोलून टाकली. सगळं छान त्याच्यामध्ये भाजून घेतलं की गरम पाणी केलं होतं मी, ते पण मिक्स करून घेतलं आणि छान सगळं मिक्स करून एकत्र असं एकदम सगळं पाणी आटलं सगळं त्याच्यामधलं की मग मी त्याच्यामध्ये एक दोन छोट्या वाटी साखर टाकलेली आहे अशी. तर सगळं पहिलं मी पाणी त्याच्यातलं आटवून घेतलं आणि 2 वाट्या साखर इथं टाकून घेतली. साखर टाकली. शिरा कसा गोडच छान लागतो, सपक शिऱ्यापेक्षा गोड शिरा छान लागतो, त्यामुळे मी थोडा शिरा गोडच करत असते. आणि इथं सगळं मिक्स करून घेते.
शिरा साखर टाकल्यामुळे थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, पण सगळं मिक्स करून घ्यायचं छान. आणि त्याच्यानंतर इथं मी थोडा झाकून ठेवला शिरा एक 2-3 मिनटं. आणि इकडं चहा गरम कराय थोडासा मी गॅस पण ऑन करून घेतला. इथं माझ्या मुलासाठी मी शिरा आता नाश्ता देत आहे आपला सायंकाळचं, थोडेसे भूक लागल्यासारखं होतं, तर आज मी शिरा केला होता. आणि इथं त्याला मी शिरा दिला आणि मला पण चहा आणि शिराचा नाश्ता करून घेतला. आणि शिरा आणि चहाचा नाश्ता करून घेतला. थोड्या वेळ बसले आणि आता म्हणलं भाजीचं करायचं होतं, स्वयंपाकाची पण तयारी. तर मग भाजी आली होती, तर मी आज ही भाजी दारावरतीच घेतली होती. एक भाजी 20 रुपयाला भेटली मला आणि दोन भाजी घेतलेली आहेत मी. तर भाजी म्हणलं अगोदर नीट करून घेऊ, तर इथं मी भाजी पण नीट करायला घेतलेली. तर भाजी माती जास्त होती या भाजीमध्ये आणि भाजी मी नीट करताना काड्या पण घेत असते भाजीच्या, अशा पानच नाही घेत, तर जिथपर्यंत काडी तुटते तिथपर्यंत भाजीची अशी घेत असते भाजी पण, काडे पण घेत असते भाजीची, पानं पानं नाही घेत. तर इथं 2 गड्डी भाजी घेतलेली, तर इतकी भाजी मला नीट करून घ्यायची होती. तर भाजी सगळी नीट करून घेतली आणि सगळा कचरा मी पिशवीत भरून ठेवलेला आहे. माती जास्त होती भाजीमध्ये, सगळी सगळी भरून घेतलं, आता झाडून घेता येईल म्हणलं.
मेथीची भाजी नीट करून घेतली सगळी, आता स्वच्छ धुवून घेते भाजी.
त्यानंतर मी एक मोठं पातेलं घेतलं आणि भाजी त्याच्यात टाकली आणि छान अशी भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि वरची वरची भाजी घेतली आणि खाली पाणी टाकून दिलं, कारण माती जास्त होती. असं 2 पाण्याने मी स्वच्छ भाजी तर धुवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून साईडलाच ठेवली, पातेलं पण धुवून घेतलं आणि साईडला ठेवलं. त्यानंतर आता इथं मी स्वयंपाकाची पण तयारी करायला घेतलेली आहे आणि त्या अगोदर भाजी नीट करून घेतली आणि इथं मी भात करण्यासाठी पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी आणि भातासाठी पाणी ठेवलं आणि मीठ पण लगेच मी पाण्यात टाकलेलं आहे. आणि इथं तांदूळ स्वच्छ नीट करून घेतले आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, बेसिंगच्या पाण्याने धुवून घेत असते तांदूळ. तांदूळ धुवून स्वच्छ मी भात करण्यासाठी टाकला आणि इथं मी कैरी घेतली होती, त्याची पण चटणी करणार आहे. तर कैरीची चटणी करताना ती पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भात शिजण्यासाठी टाकला आणि वरण पण करून घेणार होते. तर वरण मी जास्त करून तर मुगाच्या डाळीचंच करत असते, पण आज मी तूर डाळीचं करते वरण, मिक्स पण नाही, फक्त तूर डाळच इथं घेतली मी. तूर डाळ घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि कुकर घासून घेतलेला होता, पण एक पाण्याने तरी पण मी स्वच्छ धुवून घेत असते कुकर. त्याच्यानंतर डाळ धुवून स्वच्छ कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकली आणि एक 1.5 ग्लास पाणी टाकलं शिजण्यासाठी आणि एक टोमॅटो घेतला, ते पण कट करून घेते.
तूर डाळीपेक्षा व मुगाच्या डाळीचं पण वरण छान होतं, पण मी आज तूर डाळीचंच इथं वरण करायला घेतलेलं आहे. आणि एक टोमॅटो कट करून कुकरमध्ये लगेच टाकला आणि कोथिंबीर नीट करून ठेवलेली नव्हती, कोथिंबीर पण घेतली. कोथिंबीर पण इथं नीट करून घेते आणि स्वच्छ धुवून कोथिंबीर पण कुकरमध्येच टाकणार आहे. तर वरण भात तर अगोदर वरण भात करून घेते. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, आता बारीक कट करून कुकरमध्ये लगेच टाकली आणि मीठ आणि हळद दोन्ही टाकून कुकर लावून घेणार आहे. तर हळद अगोदर टाकून घेतली, मीठ पण टाकलं आणि छान असं इथं मिक्स करून घेतलं सगळं कुकरमध्ये. आणि इथं मी कुकर पण व डाळ शिजण्यासाठी लावून घेतलेलं आहे आता. तर त्याच्यानंतर मी इथं लगेच चपातीसाठी पीठ मळून घेते. वरण भातासाठी खूप भात शिजण्यासाठी टाकलेला आहे आणि इथं पीठ पण मळाय घेतलं आहे. तर पीठ अगोदर मळून घेते, सगळं पीठ छान असं मळून भिजण्यासाठी ठेवते. मग तर पीठ मळून घेतलं आणि असं थोड्या वेळ झाकून ठेवते. त्यानंतर मेथी अशी स्वच्छ धुवून घेतलेली, ती पण साईडला ठेवली होती. तर इथं भाजीची अगोदर तयारी करून घेते. तर लसूण, मिरची, शेंगदाणे घेतलेले, डाळ ते कुठली टाकली नाही मी मेथीच्या भाजीमध्ये. तर शेंगदाणे छान असे भाजून घेतले, सगळे शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे काढून घेतले आणि मिरच्या 4-5 घेतलेले आहेत, 5-6 मिरच्या घेतल्या आणि छान भाजल्या की थोडंसं तेल टाकून मिरची भाजून घेतली आणि लसूण, मिरची, शेंगदाणे सगळं एकत्र वाटण करून घेते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, शेंगदाणे आणि मीठ टाकून सगळं एकत्र करून बारीक आता वाटून घेते अगोदर. तर असं वाटण करून घेतलेलं आहे, जास्त बारीक पण नाही, असं मीडियम मध्यमच ठेवलेलं आहे. आणि भाजीसाठी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की अगोदर मी भाजी टाकलेली, कढईत भाजी बसत नव्हती, जास्त होती भाजी, त्यामुळे मी पहिले सगळी भाजी टाकून घेतली, थोडंसं असं मिक्स करून घेतलं आणि परतून घेतली भाजी. आणि मग त्याच्यात तेलाच्या वाफेने ती भाजी थोडीशी कढईत सगळी बसली आणि शेंगदाणे, मिरची, लसूण, मीठ काही टाकलं नाही, अगोदर सगळं मिक्स करून घेतलं. तेलातच भाजी मी इथं सगळी मिक्स करून घेतली एकत्र. आणि त्याच्यानंतर मी थोड्या वेळ एक 2-3 मिनटं मी असंच परतून घेतली आणि एक झाकून एक वाफ पण काढून घेणार याची. तर एक वाफ काढून घेतली अगोदर. मग सगळी भाजी अशी झाली. तर भाजी की थोडीच झाली बघा, जास्त नाही, जास्तच होती पण भाजी वाफाळल्यास थोडीच झाली. त्याच्यानंतर मग मी तर शेंगदाणे, मिरची, लसूण, हळद, मीठ एकत्र टाकून सगळं छान मिक्स करून घेणार आहे. आता हे सगळं भाजी अशी मिक्स करून घेते. तर मेथीची भाजी अशी पण छान होती, थोडी मुगाची डाळ पण टाकली तरी पण छान होती, पण मी जास्त भाजी होती त्यामुळं मी फक्त मिरची, लसूण, शेंगदाणे टाकूनच इथं भाजी आज केलेली, मुगाची डाळ काय टाकली नाही. आणि सगळं एकत्र मिक्स करून छान आता एक वाफाळ भाजी बनण्यासाठी ठेवली. आणि इथं भाजी झालीच होती, तेल सुटेपर्यंत भाजी चांगली हे करून झाली, मिक्स करून घेतली. मेथीची भाजी तयार झाली होती आता. त्याच्यानंतर मी इथं कैरीचं चटणी करण्यासाठी कैरीवरचं साल असं काढून घ्यायला घेत आहे. भाजी हे होईपर्यंत अगोदरच कैरीचे साल इथं मी काढाय घेतले होते. तर इथं शेअर करते की कैरीचे साल बघा मी असे काढून घेतले आणि 3 कैऱ्यांचे साल इथं मी काढून घेऊन साईडलाच ठेवले होते. त्यानंतर वरणाला फोडणी देऊन घेऊ म्हणलं तर अगोदर तेल टाकलं, तेल छान गरम झालं की लसूण टाकला आणि जिरी मोहरीचं टाकले. जिरी मोहरी तडतडली की वरण असं छान बारीक करून डाळ शिजवून घेतलेली बारीक करून टाकली आणि वरण तर झालं होतं छान आपलं. एक उकळी आली की इथं भात भाजी वरण झालं. आणि आता मी इथं चपात्या पण करायला घेतलेल्या आहेत. तर चपातीचं पीठ छान भिजलं होतं, तर एक तेलाचा हात लावून थोडंसं पीठ असं मळून घेतलं. तर असं छान सगळं मिक्स करून घेते, पीठ मळून घेतलं सगळं. आणि आता इथं चपाती पण करून घेते. तवा मी तापाय ठेवलेला आहे आणि भाजीची कढई उतरून खालीच ठेवली होती. तर आता मी संध्याकाळचा सगळा स्वयंपाक इथं म्हणजे झालाच होता, भात भाजी वरण. तर चपाती करायला घेतलेली आहे. चपाती पण आता इथं सगळ्या करून घेणार आहे. चपाती मोठ्याच करणार आहे, पटकन करणार आहे चपात्या. तवा छान तापला होता, थोडंसं तेल टाकलं आणि इथं चपाती आता मी शेकण्यासाठी टाकली. आणि अशा करून सगळ्या चपात्या मी इथं करून घेतल्या. आणि भांडे
इथं मी कैरीची चटणी करायला घेतलेली आहे. तर कैरीचं 3 कैरी घेतली होती, त्याच्यावरचे साल काढून घेतली. आणि मी कैरीची चटणी करायला मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतल्यात. भाजून काहीच घेणार नाही, सगळं कच्चच घेतलं. शेंगदाणे पण कच्चेच घेतल्यात, लसूण मिरची आणि साल काढून छान असं कट करून पाण्यात ठेवलेले आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेते. चपाती करून झालेले, स्वयंपाक सगळा झालेला आहे करून. आता फक्त चटणी करून घ्यायची राहिली आणि तुमच्यासोबत शेअर करते चटणी कशी करणार आहे.
कैरीची चटणी करताना मी सगळं साल काढून घेतलं आणि कैरी अशी छान कट करून घेतली बारीक बारीक आणि कव टाकून दिली त्याच्या आतली सगळी वरची वरची कैरी सगळी मी काढून घेतली चाकूने. आणि असं थोडं थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फिरवून घेतली आणि अशी चटणी एका पातेल्यात काढून घेतली. शेंगदाणे, लसूण, मिरची हे वेगळं वाटण करून घेतलं आणि मीठ, हळद ते वाटण केलेलं सगळं छान टाकून इथं असं एक सगळं मिक्स करून घेतलं एका चमच्याने. आणि इथं छान बघा कैरीची चटणी करून घेतली मी.
तर कैरीची चटणी अशी करून घेतली आणि तुमच्यासोबत शेअर पण केली. कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you. आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.